गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात आज एक विशेष उपक्रम पार पडला असून आशीर्वाद लॉन या ठिकाणी राज्याचे माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या प्रमुख उपस्थितीत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किचन साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं बांधकाम कामगारांनी या साहित्य वितरण कार्यक्रमात सहभाग नोंदवला. तर सडक अर्जुनी येथे अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नोंदणीकृत आठशे बांधकाम कामगारांसाठी किचन साहित्य वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन आमदार राजकुमार बडोले यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी बोलताना आमदार राजकुमार बडोले यांनी सांगितलं की तेवीस, चोवीस आणि पंचवीस एप्रिल असे तीन दिवस साहित्य वाटप शिबिर आयोजित करण्यात आलं असून सडक अर्जुनी, अर्जुनी मोरगाव आणि गोरेगाव या तीन तालुक्यांमधील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना याचा लाभ मिळणार आहे. ज्या कामगारांची नोंदणी बांधकाम विभागाकडे झाली आहे त्यांची नोंदणी वैध आहे. अशाच कामगारांना या शिबिरात किचन साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळाला असून शासनाच्या योजना आणि सुविधा बांधकाम कामगारांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार राजकुमार बडोले हे सातत्यानं प्रयत्न करत असल्याचं यावेळी उपस्थितांनी सांगितलं. तर ज्या बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ घेता आला नाही अशा बांधकाम कामगारांना यापुढे देखील नोंदणी शिबिराचं आयोजन करू अशी माहिती आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांनी दिली. तर भविष्यात देखील अशाच पद्धतीच्या योजना शासनाच्या वतीनं देण्यात याव्यात, जेणेकरून गोरगरीब जनतेला याचा लाभ होईल आणि त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल अशी भावना बांधकाम कामगारांनी बोलताना व्यक्त केली.
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील चार हजार लोकांना किचन साहित्याचं वाटप या ठिकाणी होत आहे. आज दुसरा दिवस आहे. आज अर्जुनी मोरगाव तालुक्यातील आठशे कामगार कामगारांना या ठिकाणी किचन साहित्याचं वाटप या ठिकाणी होत आहे. काल अर्जुनी मोरगाव येथील चौदाशे चौऱ्याहत्तरपैकी साडे अकराशे लोकांना किचन साहित्याचं वाटप झालं आणि आज पण या ठिकाणी उत्तम प्रतिसाद आहे. अत्यंत सगळी व्यवस्था चांगली करण्यात आलेली आहे. बांधकाम कामगार मजुरांना मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब या सगळ्यांनीच्या संकल्पनेतून ही योजना या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्याचा फायदा आमच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील सगळ्या बांधकाम कामगारांना होत आहे. ज्या कामगारांना या ठिकाणी ज्यांची नोंदणी झाली नसेल तर त्या सगळ्यांची नोंदणी करून त्यांना परत लाभ देण्याचं आमचं मानस आहे आणि त्या दृष्टीनं या योजनेला अत्यंत उत्तम असा प्रतिसाद सगळ्यांकडून मिळत आहे. अठ्ठावीस योजना ज्या आहे वेगळ्या वेगळ्या आहेत त्यांचा पण लाभ या सगळ्यांनी घ्यावा असं आवाहन या आपल्या माध्यमातून मी या सगळ्यांना करतो. धन्यवाद.
किचन साहित्य किचन साहित्यामध्ये क- किती क्वांटिटी आहे?
किचन साहित्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दहा किलोच्या वर आहे आणि सगळं त्याच्यात प्रेशर कुकरपासून तर सगळंच सामान जे जे आपल्याला आधुनिक किचनमध्ये लागते ते सगळं सामान त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे सगळे साहित्य त्या ठिकाणी सगळ्या कामगारांना देण्यात येत आहे.
मी नोंदणी केली होती आठ अकरा दोन हजार चोवीसला आणि मला आज किचन सेटचं सामान मिळालेलं आहे.
काय काय आहे त्यात?
त्यामध्ये कुकर आहे, ड्रम आहे, पतेले आहे, वाट्या आहेत, ताट्या आहेत, म्हणजे सगळं एका आपलं स्वयंपाकाचं सामान म्हणजे किचनमधलं सगळं सामान आहे कामाचं.
याआधी तुम्ही तुम्हाला काय लाभ मिळाला या कामगारांकडनं?
आता मी माझ्या मुलांच्या स्कॉलरशिपचा फॉर्म पण भरलेला आहे. स्कॉलरशिप मिळायची आहे पण अप्रुव्हल झाला आहे माझ्या मुलांचा फॉर्म.
काय सांगाल या योजनेबद्दल, काय वाटतं तुम्हाला?
ह्या योजनेबद्दल मला म्हणजे हे आपण गृहिणीला एक मदत म्हणूनच मिळालेली आहे. आपण जर तसं पाहिलं तर हे पाच सहा हजाराचं सामान आहे. आपण जर म्हटलं वेळोवेळी जर घ्यायला गेलो तर घेऊही शकत नाही एवढं एका वेळेस सामान, पण ते दिलं तर कामाचंच आहे. जसं चार ताट आहेत, ड्राम आहे पाण्यासाठी, तर एखाद घागरा असला तर ड्रामही आला म्हणजे आपल्याला एक कामाचीच वस्तू आली आणि ती आपल्या कामामध्ये एक वाढ झालेली आहे आणि चांगलं सामान आहे.
काय वाटते, अशा योजना सुरू राहायला पाहिजे पुन्हा?
सुरू राहायला पाहिजे आणि मिळायला पाहिजे. म्हणजे आपल्याला गोरगरीब आहे जे घेऊ नाही शकत त्यांना पण ही एक चांगली मदत म्हणून आहे.
मला
त्याच्यामध्ये साहित्य जे अठरा प्रकारचे काहीतरी आहेत वस्तू.
कधी केली होती नोंदणी तुम्ही?
नोंदणी म्हणजे एक वर्षा अगोदरच.
याआधी काय लाभ मिळाला तुम्हाला?
लाभ तर काही नाही, पण मुला मुलांना स्कॉलरशिपचा फॉर्म भरलं होतं. एका जणाला स्कॉलरशिप मिळाली, एका जणाला मिळाला आहे.
त्याला किचन सेट मिळालेला आहे.
काय काय आहे त्यामध्ये?
त्यामध्ये ड्रम, काही कुकर आणि स्वयंपाकाला लागणारे उपयुक्त साहित्य.
याआधी कुठल्या कुठल्या याचा योजनांचा लाभ घेतलेला आहे आपण?
नाही, यापूर्वी कुठल्याच योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे.
काय काय योजना तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये? कामगारांमध्ये काय काय योजनांचा लाभ आहे?
याच्यात कामगारांचा इन्शुरन्स वगैरे, काही ब अपघात वगैरे झाल्यास, काही मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी.
कधी केली होती नोंदणी तुम्ही?
आम्ही नोंदणी गेल्या वर्षीच्या तिसऱ्या महिन्यात, तिसऱ्या चौथ्या महिन्यात केली असेल बहुतेक.
अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. बडोले साहेब महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री असतानासुद्धा आपण जवळपास दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सुद्धा साहित्याचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये दुसऱ्यांदा अशा पद्धतीच्या किटचं वाटप या ठिकाणी होतं आहे. परंतु नुसता किट मुळे आपल्या कामगार कल्याण लोकांचा विकास होणार नाही, तर शासनाच्या अशा अठ्ठावीस प्रकारच्या योजना आहेत आणि त्या योजनासुद्धा ह्या नोंदणीकृत कामगार लोकांना मिळाव्यात अशी आमची अपेक्षा होती. आणि माझ्या माहितीप्रमाणे आमच्या विधानसभा क्षेत्रातील बहुतांशी कामगारांना त्यापैकी जसं शिक्षणाच्या बाबतीतसुद्धा मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ मिळालेला आहे, घरकुलच्या बाबतीतसुद्धा योजनेचा लाभ मिळालेला आहे. अशाच पद्धतीने ज्या अठ्ठावीस प्रकारच्या योजना आहेत त्यांचा लाभसुद्धा आमच्या कामगार लोकांनी घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. त्याला एक चांगल्या पद्धतीचा वातावरणसुद्धा या ठिकाणी आहे आणि आम्ही त्यासाठी आम्ही आम्हीसुद्धा एक चांगल्या पद्धतीचे सक सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांना न्याय देण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न राहील.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.